छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर छोटा पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या वाळुंज पंढरपूर येथे आजूबाजूच्या गावातील जिल्हाभरातून दिंड्यांचं आगमन झालं होतं. मंगळवारी संध्याकाळपासूनच हरिनामाच्या गजरामध्ये या दिंड्यांचं आगमन होत होतं. यामध्ये पळसवाडी दिवशी धामणगाव धरणखेडा दिंड्यांचा समावेश होता. छोट्या पंढरपुरामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने बकवाल नगर, कमळापूर फाटा, रांजणगाव फाटा, रांजणगाव जोगेश्वरी आदी ठिकाणी आज फराळ आणि पाणी वाटप करण्यात आलंय. आमदार सतीश चव्हाण यांनी स्वतः विविध ठिकाणी उपस्थित राहून भाविकांना फराळाचं वाटप केलं. आषाढी एकादशी निमित्त छोट्या पंढरपुरामध्ये दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाविकांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली आहे. जिल्हाभरातून लाखो वारकरी भाविक विठू नामाचा गजर करत पालखीसह छोट्या पंढरपुरामध्ये दाखल झाले. वारकरी संप्रदायामध्ये सेवेला फार महत्त्व आहे. त्यामध्ये वारी काळात सेवा करण्यासाठी हजारो हात सरसावतात. आषाढी एकादशी निमित्त आज वारकरी भाविकांची मनोभावे सेवा करण्याची संधी मिळाल्याची प्रतिक्रिया आमदार सतीश चव्हाण यांनी फराळ वाटपाप्रसंगी बोलताना व्यक्त केली आहे. तसेच पायी दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे शहर कार्याध्यक्ष विशाल पुंड यांच्या पुढाकारांतून पायांची मालिश करून देण्यात आली आहे. याचा असंख्य ज्येष्ठ वारकऱ्यांनी लाभ घेतलाय. आज सकाळी जिल्ह्यातील ठिकाणी कीर्तन भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.